धुळे पोलीस दलातर्फे सुसंवाद मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न. महाविद्यालयीन युवक युवतींसाठी धुळे शहरातील बहुउद्देशीय हॉल, पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे 4 जानेवारी रोजी दीपस्तंभ मनोबल फाउंडेशनचे संचालक यजुर्वेंद्र महाजन यांच्या उपस्थितीत सुसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात शहरातील सर्व महाविद्यालयीन युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सुसंवाद मेळावा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. धुळे शहरातील सर्व महाविद्यालयीन युवक युवतींशी सुसंवाद साधून करिअर संदर्भात मार्गदर्शन करण्यात आली. शाळा व महाविद्यालय ही ज्ञानाची व संस्काराची केंद्र असतात. विद्यार्थ्यांनी आवडीचे क्षेत्र निवडून त्यातच करिअर घडवावे. विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच संस्कारक्षम व आदर्श जीवनप्रणाली अंगीकारावी. आजचा विद्यार्थी उद्याचा भावी नागरिक असतो. शिस्तप्रिय, व्यसनमुक्त व वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासत देशाला महासत्तेकडे नेणारा समाज निर्माण झाला पाहिजे. अत्याधुनिक व विकसित तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून प्रगती साधणारी पिढी निर्माण झाल्यास राष्ट्र विकासाच्या दिशेने आगेकूच करेल, असे यजुर्वेंद्र महाजन म्हणाले. तसेच त्यांनी सायबर सुरक्षेबाबत मार्गदर्शन केले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे जिल्हा पोलीस दलाने माननीय धिवरे साहेब आणि काळे साहेबांनी आज हा युवकांसाठी कार्यक्रम ठेवला होता. त्यांच्या आयुष्याला युवकांच्या योग्य दिशा मिळणं, त्यांना त्यांच्या मनावर योग्य संस्कार होणं, एक चांगला माणूस घडणं आणि करिअरच्या वेगवेगळ्या संधी, त्यांच्यातल्या क्षमता त्यांना समजणं, यासाठी हा अतिशय अभिनव उपक्रम धुळे पोलीस जिल्हा दलाने केला. आणि मला खूप आनंद याच्याकरता मिळाला की पोलीस दल आपल्या जिल्ह्यातल्या अशा मुलांसाठी योग्य दिशा मिळण्यासाठी एक पाऊल पुढे येऊन काम करत आहे. हे अतिशय सकारात्मक आणि रचनात्मक काम आहे आणि त्याला भरभरून प्रतिसाद आज जिल्ह्यातल्या मुलामुलींनी दिला. जवळपास 1000 मुलांनी याची संधी घेतली आणि खूप चांगला अनुभव मला आला. मला खात्री आहे की जिल्हा पोलीस दलाने केलेल्या या कामामुळे भविष्यामध्ये याच्यातल्या शेकडो मुलांना एक चांगलं आयुष्य आणि चांगलं करिअर मिळेल. धन्यवाद.